दाळ तडका तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सोपी आणि सुंदर डिश आहे, नक्की ट्राय करून पहा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे दाळ तडका. त्यासाठी लागणार आहे आपल्याला डाळ. ही मी ऑलरेडी डाळ शिजवून घेतलेली आहे. तर यापासून आपल्याला साधा आणि सिंपल दाळ तडका बनवायचा आहे. चला तर पाहूया. सगळ्यात अगोदर आपण पॅन ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालूयात. हा पॅन ठेवून घेतलेला आहे, यात तेल पण टाकलेलं आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे, यामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी घालूयात आपण. सगळ्यात अगोदर यात ही मोहरी घालूयात. मग मोहरी थोडीशी तडतडली ना की त्यामध्ये जिरं घालायचं. आता यामध्ये थोडंसं जिरं घालूयात. मोहरी जिरं छान आपलं तडतडून झालेलं आहे. आता यामध्ये कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे. यामध्येच हा लसूण कट केलेला हा पण घालायचा. चवीनुसार मीठ, ही हळदी छान मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्येच हा कढीपत्ता घालायचा. हा कढीपत्ता. आता यामध्येच ही डाळ आपण शिजवून घेतलेली ही घालायची आहे. आता यात थोडंसं पाणी घालायचं आहे.
यात थोडंसं पाणी घालायचे आणि हे मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता किती सुंदर असा डाळ तडका झालेला आहे. आता याला छान गरम करून घेऊयात. मस्त असा डाळ तडका आपला तयार झालेला आहे, पाहू शकता. कढीपत्त्याचा खूप सुगंध येत आहे. छान अशी डाळ तडक्याला उकळी फुटत आहे. तर हा डाळ तडका आता पूर्णपणे तयार झालेला आहे. मी काढून घेते. खूप सोपा आणि सुंदर आहे. हा डाळ तडका तयार झालेला आहे.